नमस्कार, भन्नाट रेसिपीज बाय रोशनीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. तर या ठिकाणी मी एक जुडी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचे आहे. तसेच हे जे पातीचे कोवळे कांदे असतात हे देखील चिरून भाजीमध्ये घालायचे आहेत. खूप छान चव लागतात ते. एक जुडी कांद्याची पात, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. 1 चमचा जिरे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. इथे मूग डाळ भिजवून घ्यायची आहे. तसेच 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तसेच हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, मिरच्या आणि लसूण घालून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण मूग डाळ घालणार आहोत. भिजवलेली मूग डाळ. मूग डाळीऐवजी तुम्ही तूर डाळ किंवा हरभरा डाळ देखील घालू शकता. ती देखील अर्धा तास भिजवून घ्यायची आहे. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, ते देखील थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चिरलेली भाजी घालून घेणार आहोत. कांद्याच्या पातीची भाजी घालून घ्यायची आहे. आता 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी परतल्यानंतर खूप छान भाजी मऊ झालेली आहे, बघू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता खूप छान मऊ झालेली आहे भाजी. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचे नाही आहे. कोवळी भाजी असेल की लगेच शिजली जाते. आता याच्यामध्ये 1 चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जसे चवीनुसार हवे असेल तसे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. भाजीमध्ये जरा देखील पाणी घातलेलं नाही. कोवळी भाजी असल्यामुळे लगेच शिजली जाते ती. आता याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे.
बघू शकता आपली भाजी खूप छान शिजली गेली आहे. भाजी आपली तयार आहे. अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तसेच भाजी कशी वाटली ते कमेंट करून सांगा.